श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1820व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण षष्ठी, शनिवार दिनांक 19 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई पुणे सत्संग मंडळाच्या वर्धापन दिनी शिवथरघळ क्षेत्री परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद दिनांक 9 मार्च 1994, दिनांक 17/9/1994, बैठक क्रमांक 176. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, तो परमेश्वर जगात आहे, महापुरुषही जन्म घेतच आहेत. अलीकडच्या काळामधलं उदाहरण जर लक्षात घेतलं तर दत्तात्रयांच्या बाबतीत असं सांगता येतं की वासुदेवानंद सरस्वती हे अवतारी पुरुषांपैकी होते. त्यांनी कदाचित प्रपंच केला असेल, प्रपंचात त्यांचे अनंत हाल झाले असतील, पण त्यांनी ईश्वराचं दर्शन घेतलेलं आहे.
त्यांचे गुरु तेच होते. अशी अनेक उदाहरणे आहेत.
रामदास स्वामींचे तसेच आहे. रामदास स्वामी जवळजवळ अवतारी पुरुष होते. लोक काय करतात त्यांची खरी माहिती विचारायच्या ऐवजी काय म्हणे ते जन्माला आले तेव्हा त्यांना शेपूट होतं. आजकालचा माणूस विचार करायला लागला तर म्हणे त्यांना 10 फूट लांब शेपूट होतं. त्यांच्या वागण्यावरून तरी काही दिवसांनी असं लक्षात येतं की त्यांना बरंच मोठं शेपूट असावं. विचार कसला करतात तर रामदास स्वामींना शेपूट होतं, ते मारुतीचेच अवतार होते. हा विषय आपला नाहीच. आपला विषय कुठला आहे? हे अवतारी पुरुष होते
आणि अवतारी पुरुष असल्याशिवाय प्रभू रामचंद्रांनी त्यांना अनुग्रह केलाच नसता.
तुम्ही नाशिकच्या जर त्या मूर्ती पाहिल्या तर तुम्हाला असं दिसून येईल की ज्या मुखाने त्याने रामदास स्वामींना अनुग्रह केला ते मुख अजूनही थोडं उघडच आहे. तिथे मी प्रत्यक्ष पूजा केलेली आहे. मूर्ती ही वालुकामय आहे आणि त्या ठिकाणी रामदासांना प्रत्यक्ष दृष्टांत देऊन
त्या तिथे स्थापन झाल्या आहेत.
अशी ही प्रचंड शक्ती आहे. रामदासांचे अनेक गुण जर लक्षात घेतले तर रामदास हे अवतारी पुरुष होते हे कोणीही मान्य करेल. त्यांच्या त्या कालामध्ये सुद्धा अनेक जण त्रास देणारे, छळ करणारे आपणच लोक असू. आता इथे बसले आहेत त्यापैकी कोणी नाही, परंतु सामान्य माणसं असल्याशिवाय ते छळ करतील कसा? छळ करण्याचा अधिकार त्यांनाच आहे, आमच्यासारख्या माणसांना नाही.
त्याचं एक उदाहरण देतो तुम्हाला की त्यांच्यावरही अनेकांची श्रद्धा होती, भक्ती होती. एके दिवशी भिक्षेला जात असताना एका स्त्रीने त्यांना प्रार्थना केली की तुम्ही माझ्याकडे अन्न घ्यावं. हो नाही हो नाही करता करता एक दिवस ते हो म्हणाले. मात्र एक अट आहे म्हणाले. तिने विचारले, काय अट आहे? तर म्हणाले, मी जेवत असताना तू माझ्याकडे पाहायचे नाही, मी जेवढं खाईन
तेवढं वाढत राहायचं.
फक्त माझ्याकडे पाहायचं नाही. तिने ते मान्य केलं आणि त्यांना जेवायला बसवलं. आता हा स्त्री धर्म आहे. पुष्कळचं खाणं झाल्यानंतर त्या स्त्रीनं पाहिलं की का बरं त्यांनी असं सांगितलं असेल, पाहू तर खरं आपण. तर भलं मोठं वानर दोन्ही हातांनी खात होतं. त्या स्त्रीला चक्कर आली, ती खाली पडली. नंतर ती जागी झाली तेव्हा ते जेवतच होते. हे विशेष असा प्रभाव आहे या लोकांचा. ते ईश्वर रूपच आहेत. ते साधुवेशात जरी असले तरी ईश्वराचेच रूप आहे. याच्याशिवाय का ते अलौकिक ग्रंथ लिहू शकतात, अलौकिक बोलू शकतात? त्यांचं सामर्थ्य लोकांच्या लक्षात येऊ शकतं. सामान्य माणसाला एवढी शक्ती प्राप्त होण्याची कधीही शक्यता नाही. अनेक काल त्यामध्ये घालवून दासबोधासारखा ग्रंथ लिहून त्यांनी तयार केला. काय अफाट बुद्धिमत्ता असली पाहिजे. मारुती हे रामाच्या काळात परराष्ट्रमंत्री होते. आताच्या काळात कोण आहे मला माहिती नाही. रामरायांच्या काळात परराष्ट्रमंत्री होते हे आता तुम्हाला कशाकरता सांगितलं, तुम्हाला सहज कळावं. परराष्ट्रमंत्री म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर विमान येईल, कोणीतरी व्यक्ती येईल, तसं काही नव्हतं. रावणाकडे शिष्टाईला ज्या अर्थी पाठवलं त्या अर्थी हे परराष्ट्र मंत्र्याचंच काम आहे नाही का? असं हे अलौकिक स्वरूप होतं. अनेक उदाहरणं आहेत त्यांची. त्यांना एकदा सकाळच्या भिक्षेला जात असताना एका स्त्रीनं रागाच्या भरात चुलीला पोतेरं घालत होती. आजकालच्या काळात ते आता नाही आहे. तिला एवढा राग आला की ते पोतेरं घेतलं आणि तिने रामदासांना फेकून मारलं. ही तरणीताठी माणसं दिसतात, दाड्या केस वाढवतात, लोकांच्या घरी भिक्षेला जातात. तिला काय माहिती की ही वैराग्यशील मूर्ती आहे. रामदासांनी तिला समजवलं आणि दुसऱ्या दिवशी त्याचा काकडा तयार केला आणि सकाळी काकडा करीत असताना त्याच वस्त्राचा काकडा त्याने देवाला ओवाळला. रामराया त्यातून प्रसन्न झाले आणि रामरायाने त्यांना असं सांगितलं, का रे हे वस्त्र तू आज वापरलंस? ते म्हणाले, देवा तूच दिलेलं हे वस्त्र आहे. आश्चर्य वाटेल तुम्हाला, त्या वस्त्राची फुले झाली आणि ती फुलं मोगऱ्याची होती. त्या मोगऱ्याच्या फुलांचा हार केला आणि त्यांनी रामरायांच्या मुकुटावर घातला. एवढं श्रेष्ठत्व होतं या पुरुषांचं. शिवाजी महाराजांना त्यांनी आधार दिला. शिवाजी महाराज हे त्यांचे शिष्य होते. तेव्हा हे गुरु असे जन्माला येतात की शिष्यांची निवड करणं फार अवघड असतं आणि चुकून शिष्याची निवड झाली तर गुरुसेवा करणं फार अवघड आहे. तुम्हा लोकांना मी थोडं जरी रागवलो तरी माझ्या नावाचा बोभाटा बहुतेक महाराष्ट्रभर होतो की मी गेलो होतो, माझ्यावर रागवले, चिडले. त्याचं एक उदाहरण देतो मी तुम्हाला, कारण आपण त्याच स्थळी आलो आहोत.
शिवाजी महाराजांनी रामदासांचं दर्शन घ्यायचं ठरवलं आणि त्यांना काही रामदासांचं दर्शन झालं नाही. योग असा की जिथे ते जायचे त्याच्या आधीच रामदास पुढे गेलेले असायचे. असं बरेच दिवस चाललं होतं. त्यावेळी शिवाजी महाराजांचं वय फार मोठं नव्हतं, लहान वय होतं. असं होता होता एके ठिकाणी त्यांची भेट झाली, गुरुशिष्यांची भेट झाली, दृष्टादृष्ट झाली. काय बोलणं व्हायचं ते झालं आणि जाताना आता तुला काय प्रसाद देऊ असं रामदासांनी शिवाजी महाराजांना विचारलं. त्यांनी पदर पुढे केला आणि पदर पुढे केल्यावर त्यांनी त्यात काय टाकावं? त्यांनी त्याच्यात घोड्याची लीत टाकली, खडे टाकले आणि मुठभर माती टाकली. शिवाजीने हे घरी गेल्यावर आईला सांगितलं की देवाच्या दर्शनाला गेलो होतो, त्यांनी मला प्रसाद दिला. असा कसा बरं प्रसाद दिला? तेव्हा आईनं त्यांना सांगितलं की तुझ्या हे लक्षात आलं नाही, ही जी घोड्याची लीत टाकली एवढं घोडदळ तुझ्याजवळ आहे, हे खडे आहेत एवढे तू किल्ले जिंकशील आणि ही माती जी टाकलेली आहे तू भूपती होशील. आजकालच्या शिष्याला जर असा प्रसाद दिला तर घरी जायच्या आधीच तो उकिरड्यावर टाकेल आणि घरी गेल्यावर बायको विचारेल की
हे काय घाण करून आलात?
पण गुरुची योग्यता कशी असते पहा की ते शिष्याशी बोलत नाहीत, सांगत नाहीत की तुला मी जे दिलंय ते घरी घेऊन जा, असंही ते म्हणाले नाहीत. पण शिवाजी महाराज मात्र एवढी श्रेष्ठ व्यक्ती की ते सगळं उचललं आणि आईजवळ नेऊन दिलं की हा प्रसाद आणलेला आहे. माता सुद्धा एवढी मोठी की तिला अर्थ सांगता आला, नाहीतर आजकालच्या मातांना अर्थसुद्धा सांगता येत नाही. आजकालच्या माता म्हणाल्या असत्या की कागदावर ठेव, दे बाहेर टाकून. पण माता सुद्धा एवढ्या श्रेष्ठ, शिवाजी महाराज सुद्धा अवतारी पुरुषांपैकीच होते. त्यांना महापुरुष मी का म्हणालो मगा की अवतारी पुरुषाचा जर अनुग्रह झाला तर त्यांना महापुरुष म्हणतात आणि ह्याच शिवाजी महाराजांना रामदासांचा अनुग्रह झाला होता म्हणून शिवाजी हे महापुरुष आहेत. त्यांच्या मुखानेच त्यांनी शिवाजीचं वर्णन केलं आहे. शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप या भूमंडळी. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.